चला मित्रांनो नमस्कार. तर सर्वांचं आज खूप दिवसातून Landlife Discovery मध्ये मी स्वागत करतो. बघा, पाठीमागं पावसाचं वातावरण झालेलं आहे. अवकाळी पावसाचं 2-4 दिवस हे वातावरण चालू आहे. तर आज आपल्याला एक वनस्पती बघायची आहे. तर 64 वनस्पतीमध्ये गिनली जाणारी अतिशय औषधी वनस्पती, तिला आमच्याकडं काय नाव आहे ते मी तुम्हाला सांगतो. परंतु ती वनस्पती एक जबरदस्त म्हणजे अँटीऑक्सिडंट आणि आमच्याकडं लहान मुलाला जर पोटात आलं तर त्याचं मूळ थोडंसं उगाळून पाण्यामध्ये ते त्या लहान मुलाला पाजलं जायचं आणि त्याच्या पोटात आल्यानंतर ते बरं व्हायचं. पोटात येणे म्हणजे काय, जर पोटात जर आलं म्हणजे ते मूल पोट दुखवायचं आणि ते स्तनपान करायचं बंद व्हायचं आणि त्याचं पोट असं डब्यासारखं उडायचं, तर त्याला पोटात येणे म्हणतात. तर आपण बघूया ती वनस्पती आणि तिचा अजून औषधी काय उपयोग आहेत ते आपण बघूया. चला, तर ह्या ठिकाणी खूप मोठं असं मोहाचं झाड आहे आणि याला खूप अशी फळं आलेली आहेत बघा. तर मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. दोन दिवसापूर्वी अवकाळी पाऊस हा पडून गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला कंद फुटलेला आहे. त्या कंदाला ते छोटंसं मूळ असतं ना, त्याला लगेच ते झाड फुटतं. म्हणजे ते उन्हाळ्यात जरी वाळून जर गेलं, त्याची खासियत अशी आहे, तरी ते पावसात त्याला ओलावा लागताच ते परत त्या ठिकाणी फुटत असतं. आणि असं टपऱ्याला दगडाच्या खोडामध्ये ते वनस्पती असते. चला बघूया आपण. बघा, ह्या ठिकाणी आहे ती मोरपंखी, याला म्हणतात मोरपंखी. तर आमच्याकडे या वनस्पतीला मित्रांनो मोरपंखी म्हटलं जातं, मोरपंखी. बघा, तर ह्या ठिकाणी ती वनस्पती आता पाऊस झाल्यामुळं ह्या ठिकाणी फुटलेली आहे. तर याच्या खाली थोडंसं मूळ असतं. ह्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो, या अशा प्रकारचे मूळ असतात आणि छोटासा बारीक काळा कंद असतो अशा प्रकारचं. बघा, हे तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतंय. तर हे मूळ जर असं उगाळून थोडंसं पाण्यामध्ये लहान मुलाच्या पोटात आल्यानंतर जे पाजतात आणि लहान मुलाच्या पोटातलं ते जायचं, असं आमच्याकडील ते जुने माणसं बरोबर करताना बघायचे. आम्हाला म्हणायचे की मोरपंखी घेऊन ये टपऱ्यावरून, टपऱ्याखाली जाऊ ये का, अशा प्रकारे थोडंसं पिवळं ह्या ठिकाणी असतं. हा भाग उकळून त्या ठिकाणी त्या लहान मुलाला पाजला जायचा पाण्यामध्ये. आणि यापासून पारद भस्म पण तयार केलं जातं. ते पारद भस्म अतिशय म्हाताऱ्याला पण तरुण बनवल्यासारखं होतं. म्हणजे ज्यावेळेस सेक्शुअल पॉवर म्हणजे माणसाची कामशक्ती जीर्ण होऊ लागते वयानुसार, आणि जरी एखाद्या तरुणालासुद्धा जर कामशक्तीची कमी झाली असेल तर याचं भस्म किंवा याचं उगाळून थोडं थोडं आपण लहान मुलाला जसं पाजायचो पोटात आल्यानंतर, तसं थोडं थोडं पाजल्यानंतर तर याची सेक्शुअल पॉवर म्हणजे कामशक्ती झालेली जीर्णशक्ती ही पुन्हा जागेवर येते आणि जबरदस्त सेक्शुअल स्टॅमिना वाढतो. बघा, अशा प्रकारचा आतमध्ये हा कंद असतो.
एकदम वाळून गेलेला आहे, परंतु याला झाड असं पाला फुटलेला आहे आणि हा कंद जबरदस्त ताकदवर आहे. याने शुक्राणूंची आणि वीर्याची भरमसाठ संख्या होते आणि आपल्याला इरेक्शन जबरदस्त तयार होत असते. तर ह्या वनस्पतीला नारू, जसं नारू बघा आतमध्ये त्या ठिकाणी एक किडा तयार होतो आणि बाहेरून एक धाव पाडतो, होल पाडतो आपल्या स्किनला, त्वचेला. तर हे त्वचेला धाव पडल्यानंतर तो आतमध्ये अनेक प्रकारचे किडे तयार होतात, त्याला म्हणतात नारू. तर हा उघडून जर कंद त्या त्या ठिकाणी लावला आणि लेप लावला किंवा त्या होलामध्ये सोडला तर नारू आतल्यात मरून जातो आणि त्या ठिकाणी नारूचा आजार बरा होतो. तर मित्रांनो, ह्या वनस्पतीला काही ठिकाणी वेगवेगळे नाव असतील, पण आमच्याकडे या वनस्पतीला मोरपंखी म्हणतात. तर यूट्यूबला काही लोक मोरपंखी म्हणून जी थुजा वनस्पती आहे आयुर्वेदातली, म्हणजे त्या होमिओपॅथी म्हणजे थुजा म्हणून एक औषध बनवलं जातं, ती अतिशय विषारी वनस्पती असते, तिचा या ठिकाणी उल्लेख करतात. परंतु ती असली मोरपंखी नाही, असली मोरपंखी आहे ही, हिला असली मोरपंखी म्हणतात. आणि हे मोरपंखीचा उपयोग फक्त आदिवासी लोकांना जास्त माहीत आहे, यूट्यूबमध्ये जास्त प्रचार नाही. तर ह्या कंदाचा उपयोग सेक्शुअल पॉवरसाठी आणि लहान मुलाच्या पोटात आल्यावर आणि नारू जखमेवर याचं जर उघडून जर लावलं, हळदीसारखा कंद आहे, हे अँटी ऑक्सिडंट आणि अँटी कॅन्सर आहे. कॅन्सरच्या आजारामध्ये ह्या कंदाचा उपयोग केला जातो. उघडून चमचा 2 चमचे याचा उघडून त्याचा गर पाजला जातो कॅन्सरमध्ये. कुठल्याही प्रकारचा कॅन्सर असेल तर यांनी सेकंड स्टेजचा कॅन्सर बरा होतो. आणि ही अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्वचेवर जर लावलं, जखमेवर एखाद्या इसब गचकरणं, नायटा खुजली असेल तर त्याच्यावर हे बघा अशा प्रकारचं जर उघडून जर पाण्यामध्ये लावलं तर त्या ठिकाणी ती जखम आणि गचकरणं, इसब, त्वचारोग, स्किन डिसिजेस याने पूर्ण बरे होतात. याला पूर्ण हळदीसारखा रंग आहे बघा, पिवळा रंग आहे. ह्या पिवळ्या रंगामध्ये खरी ताकद आहे. याच्यामध्ये कर्क्युमिन नावाचं द्रव्य असतं आणि तो हळदीमध्ये असतो. तर ही वनस्पती अतिशय गुणकारी मोरपंखी अशा प्रकारच्या वनस्पती आपल्या टपऱ्याला बघायला मिळतात. बघा अशा प्रकारे पिवळं त्या ठिकाणी आहे. हे मूळ खरं औषधामध्ये वापरलं जातं. 64 वनस्पतींमधील गणली जाणारी ही आयुर्वेदिक वनस्पती अतिशय डोंगराळ भागात आणि टपऱ्या टुपऱ्याला आढळणारी ही वनस्पती आहे. बघून घ्या, हिला म्हणतात मोरपंखी, कारण का हिची पानं मोराच्या पंखासारखी दिसतात. बघा आकार पूर्ण मोराच्या पंखासारखा असतो, म्हणून आमच्याकडं मोरपंखी म्हटलं जातं. तुमच्याकडे या वनस्पतीला कोणत्या नावानं ओळखलं जातं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ह्या ठिकाणी जुनी वनस्पती बघा वाळून गेलेली होती, त्या ठिकाणी वाळून गेली आणि त्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर नवीन कंद फुटलेला होता. तर याच्यामध्ये कंद आहे का बघा, बघा या ठिकाणी, ह्या ठिकाणी कंद आहे उपलब्ध, पण कंद अतिशय छोटा असतो, समजत नाही, मूळ अतिशय छोटा असतं बघा, आणि ते थोडा भाग याच्यामध्ये आतमध्ये पिवळा असतो.
तर मित्रांनो, कसा वाटला आमच्या आयुर्वेदिक मोरपंखीचा व्हिडिओ? अतिशय औषधी वनस्पती गणली जाणारी ही मोरपंखी. पावसाळ्यामध्ये मी तुम्हाला भरपूर वनस्पतींची माहिती देणार आहे, नेचरची माहिती देणार आहे. वाईल्ड टेकडी, हिल, प्राणी, कीटक, पशु, पक्षी, त्यांची घरटी, अशा प्रकारच्या नेचरची माहिती आणि शेतीविषयी, फार्मिंगविषयी माहिती, काही वेगवेगळ्या प्रकारचे कीटक, पाण्यातील जीव, काही पार्ट्या यामध्ये तुम्हाला समाविष्ट असणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये जबरदस्त Landlife Discoveryला. कोणता व्हिडिओ येतोय बघत राहा Landlife Discovery. मित्रांनो, धन्यवाद. चला.